यावर्षी पंकजाताई मुंडे ह्या पर्यावरण मंत्री आहेत. यावर्षी जरा दसरा मेळाव्याला महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक जास्त आलेत. पंकजाताईंनी सर्वांना सांगितलं की जे पूरग्रस्त लोक आहेत की प्रत्येकाने काही नाही काही वस्तू आणायच्या आणि या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून त्या पूरग्रस्त शेतकऱ्यापर्यंत त्या नक्की जनतेच्या माध्यमातून पोहोच करतील, त्याही त्यांच्या माध्यमातून करतात.
राधाताई सानप माझ्यासोबत आहेत. प्रति दरवर्षीचा दसरा मेळावा तुम्ही पाहतायत, या वर्षीचा पाहतायत, काय वेगळं चित्र दिसतंय तुम्हाला?
श्री संत भगवान बाबापासून ही परंपरा आहे दसरा मेळाव्याची. आदरणीय या देशाचे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबापासून आणि यावर्षी पंकजाताई मुंडे ह्या पर्यावरण मंत्री आहेत. यावर्षी जरा दसरा मेळाव्याला महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक जास्त आलेत, हे एक आकर्षणच आहे.
दुसरीकडे पाहिलं गेलं तर पंकजा मुंडेंनी दिलंय, डाळे असतील, साखर असेल, हे साहित्य आणण्याचं आवाहन केलं, त्याला कुठेतरी प्रतिसाद मिळतो असं दिसतंय.
हो, पंकजाताईंनी सर्वांना सांगितलं की जे पूरग्रस्त लोक आहेत, बळीराजा शेतकरी राजा अत्यंत सध्या दुःखी आहे आणि पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालंय. निश्चितच महाराष्ट्रातून येणाऱ्या जनतेला ताईंनी आव्हान केलंय की प्रत्येकाने काही नाही काही वस्तू आणायच्या आणि या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून त्या पूरग्रस्त शेतकऱ्यापर्यंत त्या नक्की जनतेच्या माध्यमातून पोहोच करतील, त्याही त्यांच्या माध्यमातून करतात आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत.
मराठवाड्यामध्ये पूर परिस्थितीमुळे मोठं नुकसान झालंय. पंकजा मुंडे मंत्री आहेत, ते आज काहीतरी बोलतील याची अपेक्षा आहे?
हो, नक्कीच अपेक्षा आहे. त्या आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रभर जेव्हा पूरग्रस्त परिस्थितीत त्या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम करतात. बऱ्याच वेळा आपण मुंडे साहेब प्रतिष्ठानकडून पंकजाताईंनी अनेकाची मुलं दत्तक घेतलेत, अनेकांचे शिक्षण केलेत आणि अनेकांना पूरग्रस्त शेतकऱ्यांना नक्की त्या सहकार्य करतील याचा मला आत्मविश्वास आहे.
हे होत्या राधाताई सानप आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, सावरगाव.